नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. शेतीच्या कामासाठी बाहेर गेले असता चोरट्यानं घर फोडून तब्बल साडेपाच लाखांचा ऐवज लंपास केलाय. ही घटना kudal तालुक्यातील नेरूर आदर्श नगर येथे घडली. एलईडी मासेमारीवरून आमदार नितेश राणे पुन्हा एकदा आक्रमक झालेत. एलईडी मासेमारी पूर्णतः बंद होण्यासाठी मोठ्या रकमेचा दंड करा अशी भूमिका त्यांनी विधानसभेत मांडली. राजन तेली यांनी कितीही मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला तरी येणाऱ्या निवडणुकीत दीपक केसरकर हेच विधानसभेचे उमेदवार असतील आणि तेच आमदार म्हणून निवडून येतील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, त्यामुळे त्यांनी वायफळ बडबड बंद करावी असा पलटवार शिवसेनेचे अशोक दळवी यांनी केला. सागरी विद्यापीठ मंजूर, पन्नास एकर जागा लागणार, उद्योगमंत्री उदय सामंत. कोकणासह विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता, रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्याला येलो अलर्ट जारी. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.